घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 10 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगत असतात, कशाला रे गुंडागर्दी करत फिरतोस तू? यावरती ऋषिकेश म्हणतो, गुंडागर्दी मी नाही करत आहे, गुंडागर्दी सयाजीरावांची माणसं करतायत. म्हणजे तुम्ही बघा ना, काही झालं त्यांनी गुंडागर्दी केली होती, गुंडागर्दी मी नव्हती केली. तुम्ही त्यांना नाही जाब विचारणार, बरोबर आहे ना? मी त्या आजीची चैन त्या लोकांनी चोरली, त्यांना दम दिला होता, त्यांनी माझ्यावरती उलटा हात उगारायची काय गरज होती? तोपर्यंत सयाजीराव तिकडे येतात आणि अरे वा, बरं झालं इन्स्पेक्टर साहेब, या माजोरड्या माणसाला तुम्ही आता इकडे अडकवून ठेवलं, ते खूपच मस्ती आले ह्याला. म्हणजे काय केलं आता ह्यांनी? यावरती ऋषिकेश म्हणतो, का तुम्हाला माहीत नाही वाटतं, तुमच्या माणसांना अद्दल घडवली ते. असं म्हणत दोघांच्या मध्ये आता चांगली भांडणं चालू असतात आणि त्यावेळेला आता सयाजीराव सांगायला लागतात, याला अजिबात काही कळत नाहीये, याच्या आई वडिलांनी याला काही शिकवलंच नाही, मोठ्यांचा आदर करावा, मोठ्यांशी कसं बोलावं, संस्कारच नाहीत. मग ऋषिकेश चिडतो आणि खबरदार, आई वडिलांचं नाव काढलं तर मात्र गाठ माझ्याशी आहे, आई वडिलांना काही बोलायचं नाहीये. असं म्हणत सयाजीराव म्हणतात, काय न बोलायला, त्यांनी तुला संस्कारच दिलेले नाहीयेत. असं म्हणत सयाजीराव मुद्दाम आता चिडवत असतात. आणि त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, सयाजीराव अहो मोठेपणाच्या गोष्टी करताय तर मोठेपणासारखं वागायला तरी शिका की, तुम्ही सुद्धा गप्प बसा, जरा चार गोष्टी समजुतीच्या समजून. असं म्हणत आता इकडे इन्स्पेक्टर साहेब सयाजीरावांशी बोलत असतात. पण हे दोघा जणांची भांडणं काही थांबत नसतात. त्याच वेळेला नानासाहेब तिकडे येतात आणि त्याच वेळेला मग आता पोलीस सांगायला तर नानासाहेब अहो तुम्हीच यांना काय ते समजावून सांगा, कसं आहे ना, हे लोक माझं काही ऐकायलाच मागत नाहीत, ना सयाजीराव ना तुमचा मुलगा ऋषिकेश. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात नानासाहेब, हे बघ सया, तू एक काम कर, सयाजी तू ही केस मागे घे. यावरती आता चिडलेले सयाजीराव म्हणतात, मी मी केस का मागे घेऊ? काहीच कारण नाही आहे, मी केस मागे घेणार नाही आहे. कारण कसं आहे ना, तुझ्यामुळे मी आज जेलमधून आत्ता बाहेर आलोय, माझा माझा मी, तुझ्यामुळे मी आज जेलमध्ये गेलो होतो, माहिती आहे ना तुला, तुझ्यामुळे माझ्यासोबत काय घडलं होतं ते. आणि असं असताना तू मला काय सांगतोस की तुम्ही मला केस मागे घ्यायला? अजिबात नाही. तू माझ्याविरुद्ध साक्ष दिलीस आणि माझ्याविरुद्ध साक्ष देऊन मला जेलमध्ये टाकलंस आणि तुला काय वाटतंय की मी आता तुझ्या मुलाला सोडेन? यावरती मग आता नानासाहेब म्हणतात, ठीक आहे, तू नको केस मागे घेऊ. इन्स्पेक्टर साहेब, मी याच्यासाठी वकील आणलेला आहे आणि बेल याची करतोय, बेल करून आता ह्याला मी सोडवून घेऊन जातोय. असं म्हणत नानासाहेबांनी सयाजीरावांना बगल देत आता ऋषिकेशची बेल केलेली आहे. बरं, हे सगळं झाल्यावरती इकडे आपल्याला घरचा सीन दाखवला जातो. ऐश्वर्या घरी लॅपटॉपवरती काहीतरी काम करत असते आणि तिला कावेरीबाई कॉफी आणून देतात आणि ऐशू ही घे कॉफी. यावरती ऐश्वर्या म्हणते, thank you Mom. आणि त्यानंतर मग आता कावेरी म्हणते, काय गं, हा मॅक खूप चांगला मुलगा आहे का? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो.
तो आणि मी आम्ही सोबत बिझनेस करतोय. यावरती मग आता कावेरी सांगायला लागते, अरे वा, म्हणजे तुझी चॉईस खूप चांगली आहे, मला तर मॅक जावई म्हणून पसंत आहे. यावरती ती म्हणते, नो वे, माझ्यासाठी मुलगा असा नको आहे. माझ्यासाठी नवरा जो मी बघेन ना तो कदाचित डॉक्टर असेल, कदाचित तो वकील असू शकतो आणि त्यामुळे मॅक नाही. आणि तू तर माझ्यासाठी अजिबात मुलगा बघू नकोस. मी काय करेन माहिती आहे का, मी माझा माझा कोण नवरा करायचा तो करेन, तू अजिबात काही तसदी घेऊ नको, असं म्हणत ते आता बोलत असते. यावरती कावेरीबाई म्हणतात, बरं बाई ठीक आहे, तुला जर का असं म्हणायचं आहे तर असं. असं म्हणत कावेरीबाई तिला आता बोलायला लागतात. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना ऐश्वर्या तिचं आणि मॅकचं बिझनेस प्रपोजल असतं त्याच्यावरती काम करत असते. इकडे तोपर्यंत सौमित्र अवंतिकाच्या सोबत बोलत बाहेर आलेला असतो आणि फोन लागत नाहीये म्हणून चिडलेला असताना तिकडे आता सारंग येतो आणि काय अवंतिकाला फोन लावायचं काम चाललंय का असं त्याला म्हणायला लागतो. यावरती तो म्हणतो, तुला काय करायचं आहे? यावरती सारंग म्हणतो, ठीक आहे, मला काही नाही करायचं आहे, मला खूप भूक लागलेली आहे आणि भूक लागल्यावरती मग मला काही सुचत नाही आहे आणि त्यानंतर मग आईने मला काही विचारलं तर मात्र आता मी बोलून जाईन ना पटकन मग की मी म्हणजे अवंतिका वगैरे असं नाव काही माझ्या तोंडून निघालं मग काही मी सांगू शकत नाही आहे. यावरती मला थोडेफार खायला पैसे तर दे असं म्हटल्यावरती मग आता त्याला लगेचच सौमित्र काही पैसे देतो. यावरती तो म्हणतो, खरं तर माझ्या हातात 100चीच नोट चांगली वाटते. कसं आहे माहिती आहे का, दादा आहे ना, दादा मला कधीच असे सुट्टे बिट्टे पैसे देत नाही, तो मला 100चीच नोट देतो. यावरती आता सौमित्र म्हणतो, हां म्हणूनच दादानीच तुला पार बिघडवून टाकलेलं आहे. यावरती तो म्हणतो, येऊ दे दादाला, सांगतो मी त्याला. बरं, हे सगळं होत असताना ऋषिकेशला घेऊन नाना आलेले आहेत. नाना चिडलेत आणि ते चिडून आत निघून गेलेत. त्यानंतर सारंग आता मिठी मारतो, दादा तू आलास, माझं तर मनच लागत नव्हतं. इकडे सौमित्र सुद्धा येतो. पण कुठेतरी प्रेक्षकांनो सौमित्र आणि ऋषिकेश यांच्यामध्ये ते बॉन्डिंग आपल्याला दिसत नाहीये जे बॉन्डिंग आता ऋषिकेश आणि सारंगमध्ये दिसतंय. मग आता सगळेजण घरात येतात आणि त्यावेळेला नाना आधी येतात. आधी नाना आल्यावरती सुमित्रा चिडते आणि कुठे आहे माझ्या ऋषिकेशला, तुम्ही आता कुठे ठेवून आलेला आहात? तितक्यात ऋषिकेश येतो आणि आई काळजी करू नकोस, मी आलेलो आहे असं म्हणायला लागतो. सुमित्रा म्हणते, आलास बरं झालं, मला इतकी चिंता तुझी वाटत होती म्हणून सांगू तुला मी, तू आलास ना आता माझ्या जीवामध्ये जीव आला. त्यावरती ऋषिकेश म्हणायला लागतो, आई मी येणार नाही असं होईल का? यावरती नानासाहेब म्हणतात, बिघडवा बिघडवा, अजून तुमच्या मुलाला बिघडवा, अजून त्याचे लाड करा आणि अजून त्याला आता फुकट घालवा. सुमित्रा म्हणते, जाऊ देव, माझ्या मुलाला चार घास जरा सुखाचे खाऊ दे. यावरती नानासाहेब म्हणतात, गुंडागर्दी करत फिरणार, काही कामं करणार नाहीये आणि त्यानंतर चार घास सुखाचे आता खाऊ द्यायचे का त्याला, बरोबर आहे ना? असं म्हणत नानासाहेब प्रेक्षकांनो खूपच चिडलेले आहेत. बरं, आता हे सगळं होत असताना तोपर्यंत मग आता नानासाहेब चिडून आत जातात आणि त्यानंतर ऋषिकेशला सुमित्रा म्हणाला ते जाऊ दे, तू नको त्यांच्याकडे लक्ष देऊस. तू एक काम कर ना, तू आत्ताच्या आत्ता चल बरं, तू जेवून घे, मी तुझ्या आवडीची पुरणपोळी केली. आधी ऋषिकेश जेवणासाठी नको म्हणत असतो, पण त्यानंतर मग पुरणपोळी म्हटल्यावरती तो आता पुरणपोळी खाण्यासाठी तयार होतो. त्यावरती मग आता सारंग म्हणतो, आई मला पण ना पुरणपोळी. यावरती मग लगेचच सांगायला लागतो सौमित्र की मी जातो आतमध्ये. सारंग म्हणतो, अरे ये दादा, तू सुद्धा पुरणपोळी खा. यावरती सौमित्र म्हणतो, आई काय म्हटली तू ऐकलं नाहीस का? यावरती तो सांगायला लागतो की आई मला म्हटली की दादासाठी पुरणपोळी केली. मला तर काय वाटते माहितीये का सारंग, आईने फक्त दादालाच जन्म दिलेला आहे आणि आपण तर भाकरीच्या तुकड्यावरतीच विकत घेतलेलो आहोत असं मला वाटायला लागलेलं आहे, असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती मग इकडे लगेचच ऋषिकेश म्हणतो, अरे नाही नाही, भाकरीच्या तुकड्यावरती कशाला, तुला तर पुरणपोळीच्या तुकड्यावरती आईने घेतलं असेल. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, ऋषिकेश काय चाललंय तुझं? पण सौमित्र प्रेक्षकांनो थोडासा चिडलेला आहे. त्यावरती सुमित्रा त्याला सांगते की ये सौमित्र बस, तू पण बस आणि तू सुद्धा आता खाऊन घे बरं. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, नको तुम्हीच खा. सौमित्र रागावून निघून जातो. सारंग म्हणतो, आई जाऊ दे, तो तसाच आहे, तू मला वाढ बरं, मला मस्तपैकी नुसती पुरणपोळी नाही आवडत, मला त्याच्यावरती साजूक तूप आणि छानपैकी गरम गरम दूध आण जा बरं. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा त्या दोघांना दूध तूप जे काही हवंय ते देते. इकडे तोपर्यंत आता तयार झालेली असते जानकी. जानकी बाहेर निघालेली असते जॉबच्या इंटरव्ह्यूसाठी आणि ती काकांना सांगते, काका तुम्हाला चहा देऊ का, म्हणजे सगळं उरकलेलं आहे घरातली कामं, आता मी निघते. असं म्हटल्यावर ती काका म्हणतात, अरे वा, तू इतक्या सकाळी सकाळी कुठे निघालेली आहेस बाळा? आणि त्यावरती जानकी सांगते, मी चाललेली आहे आत्ता इंटरव्ह्यूसाठी. यावरती ते सांगतात, काय तू इथे शिक्षणासाठी आलेस ना? यावरती मग आता ती सांगायला लागते, नाही मी खरं तर सांगू का, शिक्षण करता करता जॉबसुद्धा करणार आहे, म्हणजे काही झालं तरी मला ना चार पैसे स्वतःसाठी कमवायचे आहेत, रेंट द्यायचं आहे, त्याचबरोबर मला आता घरसुद्धा म्हणजे आश्रमात सुद्धा आता पैसे द्यायचे आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतात प्रधान काका, खरं सांगू का तर मला ना तुझ्याकडे बघितल्यावरती मधुभाऊंनी किती चांगले संस्कार तुझ्यावरती केलेले आहेत या सगळ्याची आता कल्पना आलेली आहे. खरंच म्हणजे खरं सांगायचं तर आता या गोष्टीनं मला मधुभाऊंची आठवण करून देतात. यावरती जानकी सांगते, आहेतच आमचे मधुभाऊ तसे, म्हणजे मधुभाऊ प्रत्येक वेळेला आम्हाला ज्या गोष्टी शिकवतात ना आणि त्याच गोष्टीतून आम्ही आता पुढे पुढे चालत आहोत, मधुभाऊ आमच्यासाठी खूप खास आहेत असं आता ती सांगत असते. बरं हे सगळं होत असताना तोपर्यंत जानकी इंटरव्ह्यूला निघाल्यावरती ताबडतोब आता इकडे प्रधान काकांची बायको येते आणि काकू सांगायला लागतात, हे काय कुठे निघालीस? यावरती ती सांगते, काकू सगळी कामं मी उरकलेली आहेत, आता मी जरा इंटरव्ह्यूला जाते. काकू म्हणतात, तुला काय वाटतं घरामध्ये फक्त आता ही आणि हीच कामं असतात का? आणि त्यानंतर मग आता काकू सांगायला लागतात की हे बघ, ती माझ्या मुलीला बघायला मुलगा येणार आहे तर त्यासाठी पोहे करायचे आहेत, जा बरं कांदा पोहे पटकन आता घेऊन ये. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे जानकी सांगायला लागते, आत्ता? त्यावरती त्या म्हणतात, हो आत्ता. का, तुला कुठे उन्हाळ्याला बाहेर जायचंय का? यावरती काका चिडतात आणि काका सांगायला लागतात, अगं असं काय करतेस? ती म्हटली होती ना की तिला इंटरव्ह्यूसाठी जायचंय, मग तरीसुद्धा तू आता तिला का पाठवतेस? पाठव ना, तुझ्या लेकीला पाठव. यावरती नुसती घरात बसूनच तर ती आहे ना, असं म्हटल्यावरती त्या सांगतात, माझ्या लेकीला पाठवू? माझ्या लेकीला आता बघायला मुलगा येणार आहे का हिला बघायला मुलगा येणार आहे? आणि काही फरक पडत नाहीये हिने आणले तर, असं म्हणत ती आता बोलते की जा लवकर घेऊन ये. त्यावरती काकूंना ती म्हणते, ठीक आहे आणते मी पोहे. जानकीला बिचारीला खरं तर इंटरव्ह्यूसाठी जायचंय, पण आता ह्या प्रधान काकांच्या बायकोमुळे तिचा आता इंटरव्ह्यूला यायला उशीर होणार, प्लस तिला आता हे सगळं करून जावं लागणार आहे. आणि त्यानंतर मग आता जानकी पोहे आणायला निघालेली आहे आणि निघता निघता प्रधान काकांची बायको आता टोमणा मारते, कसं आहे ना, इथे मी कुणाला फुकटची पोसायला काही बसलेली नाहीये, म्हणजे काही आणलं तर फरक पडत नाहीये. मग त्यानंतर जानकी भांडणं नको म्हणून पोहे आणायला निघालेली आहे. इकडे आता सारंग आणि ऋषिकेश दोघं जण गुंडागर्दी करायला पुन्हा निघाले असताना सारंग म्हणतो, दादा खरं सांगू का, तर आपली बुलेट असेल ना तर मला एकदम भारी वाटतं. बुलेटवरती तुझ्या मागे बसून आता एकदम वाऱ्याच्या स्पीडने पुढे जाणं ते मला खूप आवडतं. यावरती ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, चिंता करू नकोस, आपण एक काम करूया, आपण ना इथून रेस लावूया, म्हणजे जोशी किराणा मालाचं दुकान आहे ना तिथपर्यंत जाऊन आता धावत पळत कोण परत येते याची रेस लावायची का? यावरती आता सारंग म्हणाला, तू दादा ठीक आहे, चल तू पहिला धाव, मी तुझ्या मागे धावत येतो. असं म्हणत दोघं जण तिकडून आता फुल टू स्पीडमध्ये रेस लावायला लागतात आणि आता रेस लावता लावता दोघं जण खूप आता धावत पळत पुढे निघतात. ज्या वेळेला दोघं जण धावत पळत पुढे निघालेली आहेत तोपर्यंत नेमकी आता जानकी तिकडून पोहे घेऊन निघालेली आहे. जानकी पोहे घेऊन निघाले, इकडून आता ऋषिकेश आणि सारंग हे धावत निघालेले आहेत. ऋषिकेश आता पुढे चाललेला आहे आणि त्यानंतर जानकीला तो धडकतो. जानकीला धडकल्यावरती मग मात्र आता इकडे जानकीच्या हातामधले जे काही सगळे पोह्यांचं हे आहे ते सगळं खाली पडतं आणि त्यानंतर मग आता जानकी खूपच त्याच्यावरती चिडलेली आहे. ए बैला, तुला दिसत नाहीये का? आणि असं म्हणत जानकीने सुरुवातच केलेली आहे. चिडलेली जानकी आता मात्र ऋषिकेशवरती खूपच रागे रागे करत आहे आणि त्यानंतर मग आता ती सांगत आहे, काय काय करतोयस काय तू? असं म्हणत मग आता तो सांगायला लागतो, अय तुझं लक्ष कुठे होतं, तुला आता दिसत नाहीये का? असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच तो तिच्या अंगावरती ओरडतो, पण त्याच वेळेला तिकडून सारंग येतो आणि काय झालं दादा असं ती त्याला म्हणायला लागतो. यावरती तो म्हणतो, काही नाही, बघ ही कशी माझ्या अंगावरती पडले. यावरती ती सांगायला लागते, मी मी तुझ्या अंगावरती पडले मूर्खा, मी पोहे घेऊन चालले होते बैला, तुला कळत नाहीये का? बैलासारखी डोळ्यावरती झापडं लावलेली आहेस आणि घोड्यासारखा धावत सुटलायस. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय काय चाललंय काय, बैला काय घोडा काय, तू काय मला बोलतेस? यावरती ती म्हणते, मग काय, तुला समोर बघून चालायला नको का? आणि तू तोच ना जत्रेवाला? यावरती ऋषिकेश म्हणतो, अच्छा अच्छा, तू ती जत्रेवाली काय? ए जत्रेवाली, बस झालं हा, अतिशहाणपणा करू नकोस, आत्ताच्या आत्ता निघ इथून उगाचच. यावरती जानकी म्हणायला लागते, एक तर शहाणपणा तू केलास, माझे पोहे तू सांडलेस, एक तर मला उशीर केलास, आता परत जाऊन मला पोहे आणायला पाहिजेस आणि आता तू मला सांगतोस शहाणपणा. तुझा शहाणपणा तुझ्याकडे ठेव. दोघांची छानपैकी भांडणं चाललेली आहेत. दोघं जण आता कुणाचंच काही ऐकून घ्यायला तयारच नाहीयेत. एकमेकांसोबत भांडत भांडत दोघं जण आता असताना इकडे सारंग सांगायला लागतो, दादा ही तीच आहे, तीच आहे, ही अति आगाव आहे. यावरती आता जानकी चिडते आणि काय रे बाळा, तुला शाळेत जायचं नाहीये का, की दादासारखंच उडान टप्पू करत बसायचं आहे काय रे, असं म्हणत ती आता त्याला बोलायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना तो म्हणतो, ए तुला कोणी विचारलंय का, जा आपल्या वाटेने, आणि काय तुझं नुकसान झालं ना, हे घे पैसे, असं म्हणत ऋषिकेश तिला आता पैसे ऑफर करतो. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत इकडे आता प्रधान काका काकूंच्या घरी आता बघण्यासाठी त्यांच्या मुलीला पाहुणे आलेले आहेत आणि त्यावेळेला काका काकू आता तिकडे स्वागत करतायत आणि काकूंना प्रश्न पडलाय, ही जानकी राहिली कुठे? हिला तर मी पोहे आणण्यासाठी पाठवले होते, मग ही राहिली तरी कुठे, असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना ती सांगते, ही काकांना बोलवते. काकांना बोलवून ती आता सांगायला लागते, काका म्हणजे ती आता म्हणायला लागते, काय हो जानकी कुठे राहिली, हां तिला कळत नाहीये का की इकडे पाहुणे येणार आहेत म्हणून, बसली असेल 3 तास कुठेतरी गप्पा मारत, अशी ती म्हणायला लागते. त्यावरती काका आता सांगायला लागतात, हो थांब जरा, येईल ती. तोपर्यंत आता इकडे ऋषिकेश तिला पैसे देतो आणि घे, तुझं नुकसान झालंय ना, घे. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, पैशांचा रुबाब कुणाला दाखवतोयस, पैशांचा रुबाब आम्हाला दाखवू नकोस. यावरती आता इकडे तुला सॉरी बोलायचं असेल तर बोलू शकतोस, पैशांचं काय. यावरती मग लगेचच आता इकडे तो म्हणतो, सॉरी, रणदिवे कधीच कुणाला सॉरी म्हणत नाहीयेत. यावरती सारंग म्हणतो, अरे वा दादा, काय डायलॉग बोललास तू, मस्तच डायलॉग बोललेला आहेस, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना जानकी म्हणते, वा वा वा, बोलला दादाचा चेला पुन्हा एकदा बोलला. अरे सॉरी तू बोलूच शकत नाहीयेस, कारण कसं आहे ना, सॉरी बोलण्यासाठी खूप मोठं मन लागतं, बरोबर आहे, पण ते मन मोठं तुमच्याकडे नाहीये. मला उशीर झालाय असं चिडलेली जानकी रागारागात तिकडून निघून जाते. जानकी निघून गेल्यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, ही तर, हिला तर मी, असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, दादा खरंच आहे, म्हणजे हिला चांगलाच धडा शिकवायला पाहिजे, हिचं जरा अति झालंय हा. यावरती तो म्हणतो, जाऊ दे, काय करायचंय आपल्याला, कोण लागते ती आपली, मुळातच आता हिच्याशी काय मला लग्न करायचंय का, मला हिच्याशी बिलकुल लग्न करायचं नाहीये, चल जाऊ दे, असं म्हणत लगेचच तो निघून जातो. तोपर्यंत जानकी पोहे घेऊन येते. काका काकी तिला खूपच ओरडतात आणि सांगायला लागतात, जानकी होतीच तरी कुठे, असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, का थोडीशी गडबड झाली. काकी तिच्या अंगावरती चांगल्याच खेकसतात आणि त्यानंतर मग आता ती लगेचच तिकडून निघून जाते. ज्या वेळेला ती तिकडून जाते त्यावेळेला ती इंटरव्ह्यूला नेमकी मकरंदच्याच घरी झालेली आहे. ज्या वेळेला ती मकरंदच्या घरी येते आणि त्यावेळेला तिचा मकरंदच्या ऑफिसमध्ये येते, तिचा इंटरव्ह्यू झालेला असतो आणि तिला तो जॉबसुद्धा मिळालेला असतो. मकरंद सांगायला लागतो की तुमचा जॉब फायनल. जानकी खूपच खुश होते आणि ती सांगायला लागते thank you, thank you so much Makarand, आणि त्याच्याशी हातमिळवणी करून निघून जाते. त्यानंतर मग आता जानकी सांगायला लागते की thank you, आणि ती निघून गेल्यावरती तो आता विचार करतो की जानकी नुसतं thank you म्हणून चालणार नाही आहे, माझ्या आयुष्यामध्ये तुला आता परत यावं लागणारच आहे, असं म्हणत तो आता चांगला चिडलेला आहे. इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असताना जानकी मंदिरात गेले कारण तिला जॉब लागलाय, पण तिथे पण ऋषिकेश तिची पाठ काही सोडत नाहीये. ऋषिकेश लाईनमध्ये थांबला नाही म्हणून जानकी चिडले आणि ए लाईन लावून दर्शन घे असं म्हणायला लागलेली आहे. आणि त्यानंतर ती सांगते अजिबात नाही. तो सांगतो की रणदिवे कधीही लाईन लावत नाही. ती सांगते तुला तर धडा शिकवेन. दोघांच्यात पुन्हा भांडणं सुरू झालेली आहेत.